तुकोबांच्या पालखीच्या रिंगण सोहळ्यामध्ये सर्वांच्या आकर्षणाचा केंद्र असतो तो मानाचा अश्व. रिंगण सोहळ्यामध्ये हा मानाचा अश्व पालखीभोवती गोल धावतो. या अश्वाच्या पायाखालची माती, ती धूळ वारकरी कपाळी लावतात. गेल्या अनेक वर्षांची परंपरा आजही जोपासली जाते. या मानाच्या अश्वाची निगा अत्यंत श्रद्धेने राखली जाते. या अश्वसेवकाशी संवाद साधलेला आहे आमचे प्रतिनिधी निलेश खरमरे यांनी, पाहूयात.
दिंडीतील सर्व सदस्यांना
फार मोठी तुम्ही सेवा करताय. कसं वर्षभर या अश्वाला तुम्ही जपलं जातं?
रामकृष्ण हरी. हे अश्वाला मान मिळून आम्हाला 100हून अधिक वर्ष झाले. आता ही माझी पाचवी पिढी आहे चालू, सात पाचवी चालू आहे. तर हे अश्वासाठी एक आम्ही आमच्या मालकीची जमीन 12 एकर या अश्वासाठी पाय मोकळे करण्यासाठी ठेवलेली आहे. याच्या कोणीही बसत नाही, कोणत्या लग्नाला नसतो, काय नसतो. हे फक्त माऊलीसाठी घोडा आहे. याच्यासाठी न बसण्यामुळे ह्याला जमीन 12 एकर राखीव ठेवलेली आहे. ह्याला खाद्यपदार्थ डाळ, आपला कडबा, गूळ, तूप दिले जात आहे, पुन्हा आणखीन तेल दिले जात आहे. अशा प्रकारे का सेवा केली जाते याची.
ज्यावेळेस तो रिंगणामध्ये धावतो त्यावेळेस काय काळजी घ्यावी लागते, कारण अनेक वारकरी असतात आजूबाजूला.
आतापर्यंत तर आम्ही कोणत्याच घोड्याला शिकवलेलं नाही, कारण की जे नवीन घोडा आणलाय तर आम्ही असं रिंगणातच दिले सोडून, कारण की त्याच्यावर माऊलीच विराज मानत, त्याला काय शिकवायची गरज नाही. आतापर्यंत एक बी घोडा शिकला नाही, ते कोणाला लात मारीत नाही, काय नाही, डायरेक्ट आपलं आपलं रिंगण करणार ते व्यवस्थित.
ह्याला आज वेगळ्या प्रकारे तुम्ही नटवलेलं आपण म्हणता येईल. काय काय त्याच्यात वेगळं देखणं पाहायला मिळेल, कारण माऊलींचा हा अश्व मानला जातो, मग वेगळी सजावट असते का त्याला?
हा, वेगळी सगळं ह्याचा स्पेशल साज आपल्याला आपल्या माळेगाव यात्रेतून आणल्या जातो. ह्याचा माळेगाव किंवा देवस्थान मी देतात अकलूजमध्ये.
आपल्या प्रेक्षकांना आपण दाखवतो की आज वेगळी साज या अश्वाला सजवण्यात आलेला असतो. त्याच्या गळ्यामध्ये माऊलींचा जे चित्र आहेत किंवा जे प्रती आहेत ते या ठिकाणी त्याच्या गळ्यामध्ये घालण्यात आलेले असते आणि वेगळ्या पद्धतीने त्याच्या आजच्या दिवसाचं महत्त्व समजून त्याला वेगळ्या पद्धतीने त्याला या ठिकाणी सजवलं सुद्धा असतं. व्हिडिओ जर्नलिस्ट सागर पाटील सह निलेश खरमरे, झी मीडिया, बेलवडी.